मा दारात बोलू ये ना, इथं येऊन बोल ये. तिकडे का लोकांच्या तोंड बोलते? हा, तुमच्या तोंडात माती परत, तुमच्या आग लागो तुमच्या मुस्कटाला. कोण कोण ग या घाबरी माझ्या तिकडे बाता घरी द्या. मा तोंडाने तुम्हाला बोलता येत का? या इकडे या, इकडे येऊन बोला या ना. काला याच्या त्याच्या मा तोंडात चुगल्या करी द्या. हा, तुमच्या ताटात खायला येते का मी? ताटात खायला येते तुमच्या मी? नालायक वाडीच्या घाबरी या. तुमच्या का उन्हा मारले का मी नी? माझ्या घरची मला बोलत नाही, तुम्ही कोण मला बोलणार आहे का? अशा कशा मेल्या घाबरी? इथं येऊन बोला माझ्या इथं, इथं. नाही तुमच्या झिप्पाट्या धरल्या ना तर हातात देईल तुमच्या झिप्पाट्या चांगल्या. बोलायला लावतात, मा तोंड उखायला लावतात तुम्ही. काय का केलं मी एवढे व्हिडिओ? काय केले व्हिडिओ? लोकांच्या घराला माझ्या चर्चा करत्यात. इथे येऊन बोला ना, दम नाही का तुमच्यात? बाई म्हणजे काय तुम्हाला खेळ वाटला काय? उखाल्या घरात बसतात नुसत्या उखाल्या. अरे जरा जनाची ना मनाची लाज धर ना ग बाई, धर. किती जणांच्या तोंडावर सांगितलंस तुने माझा. आता घरात काला गुरगुर करते? इकडे ये नाही, बाहेर नाही, इथं इथं ये, इथं इथं येऊन बोल माझ्याशी, घरात गुरगुर करू नको. हा, तुझ्या नवऱ्याच्या ताटात येऊन खाते मी? माझा नवरा मला बोल नाही, सासरा मला बोले नाही, सासू मला बोले, तुम्ही कोण मला बोलणारी ग? कोण तुम्ही मला बोलणारी? एकीला अशी धरील ना, सोडणार नाही. मा नांदी लागू नका, आधीच सांगते. मी लय बेकार बाई आहे, सहजासहजी बोलत नाही मी. एकदाच शेंडी धरते ना मग गरगर गरगर फिरवील ना, तेव्हा तुला समजल. दुसऱ्याच्या घराचा वाटोला करते ती वाटोला. म्हणून कधीच सांगते बायांना, दुसऱ्यांच्या बायांचं ऐकू नका ना, आपल्या घरात काही बोलू नका. कारण या संकट काळात ना ही दुसरी कधीच येणार नाही, आपल्याला चढवतील, आपल्या घरात भांडणं लावून देतील. नाही बाजूला जाऊन ऐकतील, बघ यांच्या दोघी जणींच्या मस्त भांडणं चालल्यात, घराघरातच भांडणं चालल्यात. म्हणून सांगते, विनंती करते तुम्हाला, या कुठल्याच बायांचं ऐकून आपल्या घरात बोलू नका. शेवटी आपली आहेत ना, ते आपल्यालाच येतात कामा. आपली दोन शब्द आपल्याला बोलतील, पण आपल्या मागं धावत ना तीच येतील, ही नाही येणार. हे आपलं कान फुकतील तिकडे जाऊन आपली मजा बघतील.
त्यांना काय त्याच तर पाहिजेच असते ना. यांचा कसा वाटोला वाटतंय, कसा वाटोला वाटतंय यांचा, कशी बरबाद होत्यात ही, त्याच बघते त्या बायका. महिलांना सांगते मी, हिचा तिचा ऐकून घरात भांडणं करू नका. कशाला उगाच, प्रेमाने राहा. खरंच तायानो, मी खरंच सांगते, ही बाई आहे ना, आपल्याला थोडा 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 करून ना आपल्याला हीच सांगणार, असा बोला, असा करा, तसा कर, तू असा बोल. अजिबात बोलू नका यांचं ऐकून आपल्या घरात अजिबात बोलू नका. या असल्याच जन्माला आल्यात, त्यांच्या घरातला ती नाही करीत. हिचा वाटोला कसा होईल, तिचा वाटोला कसा होईल, तिचा कसा होईल. हे कोणाला बोलू नये, अजिबात कोणाला बोलायची गरज नाही. स्वतःने स्वतःचा बघायचा. कशाला याला त्याला नावं ठेवायची काय गरज आहे का? कोणी कुठेतरी पुढं चाललंय का नाही, मग त्याला मागं काला खेचता तुम्ही? काला खेचायला पाहिजे? ही जी मी व्हिडिओ बनवली आहे ती मी फक्त एक मनोरंजनासाठी बनवली आहे. तर जी ही सत्य परिस्थिती नाही ती फक्त या व्हिडिओच्या मार्फत मी दाखवली. तर तुम्हाला नक्की आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.